महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज या ठिकाणी प्रमुख इच्छुक उमेदवारांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. रविराज हॉटेलमध्ये या ठिकाणी ही बैठक संपन्न होत आहे, झाली आहे. आणि या बैठकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जे महापालिका निवडणूक लढविणारे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, त्यांना या ठिकाणी आज अर्जाचं वाटप करण्यात आलं. आणि हे अर्जाचं वाटप केल्यानंतर त्यांनी उद्या हे सगळे फॉर्म कार्यालयात या ठिकाणी भरून या ठिकाणी जमा करायचे आहे. आणि जमा फॉर्म उद्या झाल्याच्या नंतर तुम्हाला उमेदवारांच्या मुलाखतीसाठी एक तारीख देण्यात येईल आणि त्या तारखेला आपण पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेणार आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची युती ही भाजपसोबत आणि सेनेसोबत आहे, म्हणजे महायुतीमध्ये आपण ह्या निवडणुका लढणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुती शिंदे सेना आणि भाजप यांची आहे आणि या महायुतीच्या वतीनं आपण RPI त्यांचा घटक पक्ष आहे आणि महायुतीच्या सोबत आपण निवडणुका लढवणार आहोत, असा आदेश आपल्याला आठवले साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे वरिष्ठ पातळीवरून. आणि त्याचप्रमाणे आपल्याला निवडणुकांना सामोरे जायचं आहे. एक प्राथमिक चर्चा आपली भाजपच्या सोबत झाली आणि त्यांना आपण 15 जागाची मागणी करणारं एक पत्र त्यांना आपण दिलेलं आहे आणि दुसरी चर्चा अजून आपली व्हायची आहे. काल अजून काही चर्चा झाली नाही, परंतु आज उद्या त्यांचा निरोप येईल किंवा आपण त्यांच्याबरोबर संपर्क करू आणि त्यांच्यासोबत आपली बैठक होऊन चर्चा होईल आणि त्या बैठकीमध्ये किती जागा आपल्याला सोडतायत, किती जागा वर चर्चा करतायत हे निश्चित आपल्याला कळेल आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊ. आपल्याला जर आपल्या योग्यतेप्रमाणे आणि आपल्या सन्मानप्रमाणे जर जागा सोडल्या नाही तर काय निर्णय घ्यायचा ते आपण सर्व परत सगळे आपले कार्यकर्ते बसून तो निर्णय आपण घेऊया. परंतु निवडणुकीच्या कामाला आपल्याला लागायचंय, त्यासाठी आजपासून आपल्या कार्यकर्त्यांनी तुमचे जे जे याला कागदपत्र लागतात महापालिकेचे, घराची टॅक्सी म्हणा, त्याच्यानंतर कोर्टाचं स्टॅम्प पेपर म्हणा किंवा अग्रीमेंट म्हणा, हे सगळ्या जे माहिती आहे ही पाय काढून घ्या आणि त्यानुसार तयारीला लागा आणि आपल्या निवडणुकीच्या कामाला आपण सुरुवात करूया. जय हिंद.
ते भाजप सेनेमध्ये मंडळ.
भाजप सेनेमध्ये नाही मंडळ.
वार्ड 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 बरं, ठीक आहे, एवढं.
आज पक्षाची बैठक झाली. काय रणनीती ठरली येत्या स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुकीमध्ये?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची, वार्ड पदाधिकाऱ्यांची बैठक आज हॉटेल रविराज येथे घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे अधिकृत फॉर्म महानगरपालिका निवडणुकीसाठी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना देण्यात आले. इच्छुक उमेदवार जे होते त्या सगळ्या इच्छुक उमेदवारांनी त्या ठिकाणी फॉर्म आज घेऊन गेलेले आहेत आणि 2 दिवसात ते फॉर्म जमा करण्याचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि वार्डामध्ये मग राखीव वार्ड असतील, त्याच्यानंतर ओपन वार्ड असतील, त्याच्यानंतर OBC ward असतील, या सगळ्या प्रभागातील यादी आम्ही या ठिकाणी तयार केलेली आहे आणि जवळपास 15 प्रभागाची मागणी महायुतीकडे आम्ही केलेली आहे. 7 तारखेला आम्ही महायुतीला या प्रभागाची यादी पक्षातर्फे देण्यात आलेली आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना आता निवडणुकीच्या कामाला लागण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आणि अर्ज वाटप झाल्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांमध्ये अनेक वेगवेगळे तर्क होते की आम्हाला तिकीट मिळेल की नाही, परंतु त्यांना स्पष्ट सांगण्यात आलेले आहे की महायुतीसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष निवडणुका लढवतो आहे आणि ह्या निवडणुका लढवल्यानंतर 2 दिवसानंतर ही चर्चा महायुतीच्या नेत्यासोबत होणार आहे. मग महायुतीचे नेते ते अतुल सावे असतील, शहराध्यक्ष किशोर चितोळे असतील, त्यांचे निरीक्षक असतील, ह्या सगळ्यांच्यासोबत चर्चा होऊनच हा निर्णय आणि आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि ही चर्चा होऊनच हा निर्णय घेण्यात येते. परंतु महायुतीच्या नेत्यांना देखील मला या ठिकाणी सांगायचे की निर्णय हा 2 ते 3 दिवसात महायुतीनं या ठिकाणी घेतला पाहिजे, अशी प्रमुख मागणी सर्वांची, नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची आहे. कारण वेळ फार कमी आहे त्यामध्ये आणि म्हणून निवडणुका लढवणं हे अनिवार्य कार्यकर्त्यांची आहे. कारण ही निवडणूक, महापालिका निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे. म्हणून भाजपने आणि महायुतीतल्या जे शिंदे सेना आहे यांनी देखील रिपब्लिकन पक्षाचा योग्य तो विचार या ठिकाणी केला पाहिजे आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी विश्वास दिला पाहिजे की रिपब्लिकन पक्ष महायुतीमध्ये असल्यामुळं तुम्ही महायुतीमध्ये असताना तुम्हाला जागा देणं हे कर्तव्य प्राप्त त्या ठिकाणी होतं आहे आणि त्यानुसार ही चर्चा या ठिकाणी आज बैठकीमध्ये झाली. आणि आम्ही या ठिकाणी सांगितलं आहे की रिपब्लिकन पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे आणि लोकसभेमध्ये आम्हाला तिकीट मिळाले नाहीत, विधानसभेसुद्धा तिकीट आम्हाला मिळालेलं नाही, म्हणून ही कार्यकर्त्यांची निवडणूक असल्या या वेळेला आम्हाला डावलण्याचा प्रयत्न करू नका, रिपब्लिकन पक्षाला योग्य ते प्रतिनिधित्व द्या.
किती फॉर्म वाटप करण्यात आले आज?
आज जवळपास ते आमचे 70 ते 75 फॉर्म आज या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहेत. त्या विविध प्रभागातून कार्यकर्त्यांनी फॉर्म नेलेले आहेत, तर 75 फॉर्म जवळपास आम्ही आज या ठिकाणी वाटप केले.